सर्व चाहत्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. चला या सर्वांनी. हा बघा भाई आमचा निघाला आहे चड्डीवर. चला मित्रांनो, या सर्वांनी लाईव्हला. हर्षराज ब्लॉगमध्ये सर्व स्वागत आहे मित्रांनो. या सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. स्वागत आहे मित्रांनो तुमचं लाईव्हला. हे बघा मित्रांनो, हा मित्र निघालाय तुमचा कुणीकडे. ए दादा, या कुणीकडे निघालायचं? खाली निघालायस होय? बरं बरं, ठीक आहे. चला मित्रांनो, या सर्वांनी पटापट लाईव्हला. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. सर्वांनी लाईव्हला मित्रांनो. चला मित्रांनो, या लाईव्हला सर्वांनी पटापट कमेंट करा मित्रांनो. चला मित्रांनो, या सर्वांनी पटापट लाईव्हला. चला मित्रांनो, लाईव्हला सर्वांनी पटापट कमेंट करा. सबस्क्राईब करा मित्रांनो हर्षराज ब्लॉगला. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. स्वागत आहे मित्रांनो तुमचं हर्षराज ब्लॉगमध्ये. या सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा मित्रांनो. लाईव्हला मित्रांनो सर्वांनी पटापट. स्वागत आहे मित्रांनो हर्षराज ब्लॉग चाहत्यांचे सर्वांचे हर्षराज ब्लॉगमध्ये. हे बघा मित्रांनो, पावसामुळे किती पाणी साठलेलं आहे इथे तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो. चला मित्रांनो, या सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा मित्रांनो. स्वागत आहे मित्रांनो तुमच्या सर्वांचं हर्षराज ब्लॉगमध्ये. कमेंट करा. हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा मित्रांनो. सुस्वागतम मित्रांनो, हर्षराज ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे. हर्षराज ब्लॉग चाहत्यांचे. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा.
या मित्रांनो लाईव्हला सर्वांनी पटापट. कमेंट करा मित्रांनो. कमेंट करा या लाईव्हला मित्रांनो सर्वांनी पटापट. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो हर्षराज ब्लॉगमध्ये. या सर्वांनी पटापट लाईव्हला. कमेंट करा मित्रांनो. या मित्रांनो लाईव्हला सर्वांनी पटापट. इथे देखील बघा मित्रांनो, पाणी किती साठलेलं आहे. हे बघा मित्रांनो, हा आहे मित्रांनो इतके चिखलात घालण्यासाठी, तरी हा चिखलात घालत आहे बघा मित्रांनो. हे बघा. चला मित्रांनो, या सर्वांनी पटापट लाईव्हला. कमेंट करा मित्रांनो. हर्षराज ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. या लाईव्हला सर्वांनी पटापट कमेंट करा. या मित्रांनो, ही बघा आता पाणी साठलेलं आहे किती. आणि हा सायकल कशी काढताय बघा मित्रांनो तुमचा हर्षवर्धन, लाडका हर्षवर्धन बघा मित्रांनो सायकल कशी काढताय. या मित्रांनो सर्वांनी पटापट लाईव्हला. हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा मित्रांनो, कमेंट करा मित्रांनो. या सर्वांनी पटापट लाईव्हला. लाईव्हला या मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथे इतकं पाणी साठलेलं आहे आणि या पाण्यातून हर्षवर्धनने सायकल काढलेली आहे. हे बघा मित्रांनो. चला मित्रांनो, या सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. हे बघा मित्रांनो, आपण बघूया आता सायकलला काय झाले. काय काय झालं सायकलला? हा, निघलं बाई. लाव लाव लाव. म्हणजे काय आता सायकल चालणार नाही काय?
नाही चालते.
चला मित्रांनो, या सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा मित्रांनो. सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला. या मित्रांनो सर्वांनी पटापट लाईव्हला. स्वागत आहे मित्रांनो तुमचं सर्वांचं हर्षराज ब्लॉगमध्ये. या मित्रांनो लाईव्हला सर्वांनी.
या मित्रांनो, हर्षवर्धन सायकल ठीक होत तोपर्यंत आपण इकडील नजाऱ्याचा हे करूया, पाहणी करूया. हे बघा मित्रांनो, पावसामुळे इथे हिरवंगार वातावरण झालेलं आहे. हे वातावरण एन्जॉय करण्यासाठी मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला या. तुम्हा सर्वांचं हर्षराज ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. या सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे बघा, तुमचा हर्षराज ब्लॉग चाहत्यांचे सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो हर्षराज ब्लॉगमध्ये. हे बघा मित्रांनो, लाईव्हला लाईक करा मित्रांनो, हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो, इथे देखील मित्रांनो पाणी आलेलं आहे वरतीकडून, तुम्ही बघू शकता मित्रांनो. चला मित्रांनो, या सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. हर्षराज ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो, सर्व चाहत्यांचे. या लाईव्हला सर्वांनी पटापट. कमेंट करा मित्रांनो, कमेंट करा. या मित्रांनो लाईव्हला सर्वांनी पटापट. सर्वांचे मित्रांनो हर्षराज ब्लॉगमध्ये स्वागत आहे. या सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा मित्रांनो. सर्व चाहत्यांचे हर्षराज ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, बहुतेक हर्षवर्धन सायकल ठीक झालेली आहे. आपण त्याला विचारूया. हे काय रे, झाली का सायकल ठीक? सायकल ठीक झाली का? हे बघा मित्रांनो, आता सायकल कशी पळत आहे. हे बघा मित्रांनो, काय झालं रे? घसरली वाटतं मित्रांनो सायकल. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. हे बघा मित्रांनो, आमच्या आप्पा आता रानात निघालेले आहेत. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा मित्रांनो. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो हर्षराज ब्लॉगमध्ये. थांबा थांबा थांबा, 2 मिनिट, 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा.
हे तुझी काय आता इथं बाहेर पाऊस पडत आहे, हिरवगार वातावरण झालेलं आहे, त्याबद्दल तुझं म्हणणं काय आहे? सायकल चालवताना तुला कसं वाटत आहे?
छान वाटत आहे, पण धोका पण खूप आहे यात. आता तुम्ही बघितलं असेल, सायकल किती फास्ट मध्ये घसरली. त्यामुळे चालवताना सायकल कधी पण आपण तोल म्हणजे आपला आपल्या अंगावर कंट्रोल पाहिजे आपला. आता मी कंट्रोल केला नसतं तर 100% माझा हात मोडला असता. मग मला कुठेतरी जखम तरी झाली असती.
अच्छा अच्छा. किती वर्ष झाली तू सायकल चालवतो?
झाली ना 10 वर्ष झाली.
10 वर्ष झाली. अच्छा, 10 वर्ष झाली. मित्रांनो, ही बघा, ही तुझी कितवी सायकल आहे?
पहिली, दुसरी.
दुसरी सायकल आहे. अच्छा. चला मित्रांनो, या सर्वांनी पटापट लाईव्हला. तर बघा मित्रांनो, आता सायकल कशी नेत आहे चिखलातून. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला. कमेंट करा मित्रांनो. सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो हर्षराज ब्लॉगमध्ये. या सर्वांनी पटापट लाईव्हला. हर्षराज ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला या सर्वांनी पटापट. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला.
दादा, तिकडे चला ना, तुम्हाला चिखलात गाडी दाखवतो. गाडी कशी पॉवरफुल आहे.
बरं, या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला. गाडी किती पॉवरफुल आहे ते पाहण्यासाठी.
कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, पॉवरफुल आहे का नाही गाडी नाही.
हे बघा मित्रांनो, आता इतके किती पाणी चिखल झालेलं आहे तरी सायकलवर काढलेले आहे. खूपच सुंदर प्रकारे सायकल चालवण्याचे एक्सप्रेशन आहे मित्रांनो. चला मित्रांनो, कमेंट करा सर्वांनी पटापट लाईव्हला या. सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो हर्षराज ब्लॉगमध्ये. जनशक्ती न्यूज 24 तास. हॅलो हॅलो, जनशक्ती न्यूज 24 तास, तुमचं सुद्धा हर्षराज ब्लॉगमध्ये स्वागत आहे. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. 5. चला मित्रांनो, लाईव्ह या सर्वांनी पटापट. हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा मित्रांनो.
व्हिडिओ टाकले पाहिजे ना. उद्या कराडला करायचं. दादाला म्हणलं उद्या कराडला करा. पुन्हा चुकून येईल. आपलं इथं होतं ना? आपलं पॉईंट. आपलं पॉईंट.
या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. सर्वांचे हर्षराज ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. होय. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्ह. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला. हा बघा मित्रांनो, हा बंगला आहे किती मोठा. हे बघा मित्रांनो, या कोंबड्या, गवत उगवले मित्रांनो. सर्वांचे हर्षराज ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला. कमेंट करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथे देखील पाणी किती साठलेलं आहे. तुम्ही लाईव्हला बघू शकता मित्रांनो. या सर्वांनी पटापट लाईव्हला हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथे होंडाईची स्प्लेंडर आहे. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो हर्षराज ब्लॉगमध्ये. या सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा मित्रांनो. या मित्रांनो, लाईव्हला सर्वांनी पटापट कमेंट करा. चला मित्रांनो, कमेंट करा सर्वांनी. या लाईव्हला सर्वांनी पटापट. हर्षराज ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला. जनशक्ती न्यूज 24 तास यांनी हॅलो कमेंट केले आहे. हॅलो जनशक्ती न्यूज 24 तास. हर्षराज ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. या सर्वांनी पटापट लाईव्हला. हे बघा मित्रांनो, इथे देखील एक वेगळ्या प्रकारचा इथे बंगला आहे मित्रांनो. आत्ताच झालेला आहे इथला बंगला.
काय त्याला पांढरी वांगी आहेत का नाही, त्याची रोपं जर आली तर करा.
दाजी, पिकलेल्या वांग्याचं काय रोपच घालायची ना? दाजी, वांग पिकलं ना चांगलं काढून ठेवा. पिकलं ना काढून ठेवा.
चला मित्रांनो.
त्याचं काय वाळवायचं होत आहे.
या सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा मित्रांनो. हर्षराज ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. या सर्वांनी पटापट लाईव्हला.
टोकून टाक लागले.
या सर्वांनी पटापट लाईव्हला मित्रांनो.
आणि नाही बघा नोकरी सगळं
पावसाने देखील मित्रांनो ते हजेरी लावलेली आहे आता. चला मित्रांनो, या सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. हे बघा मित्रांनो, इथे पाऊस पडत आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा मित्रांनो, तळे तळे थेंबे थेंबे तळे साचे. इथे बघा मित्रांनो, इथे पाणी पडत आहे, तुम्ही बघू शकताय पाऊस पडत आहे. हे बघा मित्रांनो, इथे देखील पाऊस पडत आहे, तुम्ही बघू शकताय लाईव्हला. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. हर्षराज ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. या लाईव्हला सर्वांनी पटापट.
आता परवा एक तोडलंय तिथलं, तळात काढायचं, हीच काढायचं.
सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो हर्षराज ब्लॉगमध्ये. या सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. ते देखील बघा मित्रांनो, इथे किती मोठा खड्डा पडलेला आहे. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला. स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं हर्षराज ब्लॉगमध्ये. ताई दादा 8 जणांचं सर्वांचं स्वागत आहे. या सर्वांनी पटापट लाईव्हला. तुम्ही छान प्रकारे आम्हाला सपोर्ट करता त्याबद्दल धन्यवाद दादा. हा बघा, इथे देखील बंगला झालेला आहे. या सर्वांनी पटापट लाईव्हला. राहुल धोत्रे, हॅलो हॅलो राहुल दादा. या मित्रांनो, सर्वांनी लाईव्हला कमेंट करा, सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला.
नारळ दाखव, नारळ.
हे बघा मित्रांनो, इथे नारळ आलेले आहेत.
कशाला पावसात तुझं सायकलच काढतो बघ तुझं, थांब.
हे बघा मित्रांनो. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला.
ते आले, त्याला फोटो काढायचा ते. हे आमचं काका आहेत म्हणून.
हे बघा, आमचं काका आहे तिथे. पावसाचं पाणी आल्यामुळे ते गवत आणि ते काढत आहेत.
काटा बी हातात लागला आहे.
मामा काय करताय? दाजी काय करताय?
तण काढतो या.
लांब धरायचं बाळा असं. मागे सर.
वांगी बिंगी न्या तुम्हाला उद्या. एक दोन.
लय आहे ते आमच्यात. लय आहे ते. द्या कोणाला तरी. लय एवढं तेवढं दिलं. पडलंय ते ट्युबाव तसा. कुणीतरी अशीच पिशवी दिली एवढं.
या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा.
तर तू केला असेल भाडे एवढा एवढा होतास तवा.
चला मित्रांनो, या सर्वांनी लाईव्हला पटापट सपोर्ट करा सर्वांनी.
हा. हाटीला बोर्ड तुमचा लागलाय.
हे बघा मित्रांनो, हे आमची आई आत्ताच रानात आलेली आहे.
आम्ही तिघांनी जर काम केलं नसतं का नाही बारक्यापणी, तर मंदिरात मी सगळ्यांना तुम्हाला बसायला लागलं असतं.
या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला
त्यामुळे ती दोघं पंढरीला जाऊन आले एकदा.
स्वागत आहे मित्रांनो तुमचं सर्वांचं हर्षराज ब्लॉगमध्ये. या सर्वांनी पटापट लाईव्हला.
डायरेक्ट की ठिकाण उकरून.
कमेंट करा मित्रांनो.
पूर्ण झाड काढतोय का?
या मित्रांनो, लाईव्हला सर्वांनी पटापट कमेंट करा. सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो हर्षराज ब्लॉगमध्ये.
कारण काय झालं माहिती आहे का?
या सर्वांनी पटापट लाईव्हला.
त्याला पायाने.
कमेंट करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ते आमच्या मामाच्या झाडाला इथे. हे बघा मित्रांनो, ते वांग लागलेलं आहे. ते आमच्या मामाने उद्या सांगितलं आहे, उद्या वांग न्या म्हणून इथले काढून. या मित्रांनो, सर्वांनी पटापट लाईव्हला कमेंट करा. हे बघा मित्रांनो, इथे देखील आलेलं आहे वांग. हे बघा मित्रांनो.
बाळा, टोपणं त्याची दोन्हीची पण काढून ठेवले.
या मित्रांनो सर्वांनी पटापट लावायला कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो हर्षराज ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला. अजून कुठेतरी होतो बघा मित्रांनो इथे. थांबा मित्रांनो, ह्या बाजूला इकडे. या मित्रांनो सर्वांनी पटापट लावला. हो का मित्रांनो, इथे आहे.
कोणाला कशाला तिला द्यायचं कुत्रीला तसलं?
या मित्रांनो सर्वांनी पटापट लावायला कमेंट करा. हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, वांग्याचं झाडाचं पान. हे बघा मित्रांनो, इथे एक प्रकारचं इथे पण वांग लागलेलं आहे. या मित्रांनो सर्वांनी पटापट लावायला कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला. वांग्याचं झाड मित्रांनो. या मित्रांनो सर्वांनी लावायला पटापट कमेंट करा. सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो हर्षराज ब्लॉगमध्ये. या सर्वांनी पटापट लावायला. हे बघा मित्रांनो, इथे वांग आहे. ते आळवाचे झाड आहे मित्रांनो.
हा, फोन आता त्या वांग्यात घालशील.
इथे बघा मित्रांनो, इथे सुद्धा आळवाचे लागलेलं आहे.
वर्षात एकदा येतो.
हे बघा. इथे बघा मित्रांनो, इथे देखील हे मिरचीचं झाड आहे. या सर्वांनी पटापट लावला. हे बघा मित्रांनो, या सर्वांनी पटापट लावला. फुलं लागलेले आहेत मित्रांनो. काही काही ठिकाणी मिरच्या सुद्धा लागलेल्या आहेत. तुम्हाला दाखवतो बघा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हे बघा. या मित्रांनो सर्वांनी लावला. हे बघा, इथे सुद्धा मिरची लागलेली आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, हा एरिया खूप प्रकारचा डेव्हलपर झालेला आहे आता. बघू शकता मित्रांनो. ह्या बघा, इथे सुद्धा घर झालेलं आहे. ठिकठिकाणी घर नव्हती रे मित्रांनो, आता ठिकठिकाणी घर झालेले आहे. प्रत्येकाने जागा घेऊन आपले आपापल्यानी घर बांधलेले आहेत. या मित्रांनो सर्वांना लावलेला. इथे देखील मित्रांनो पाणी साठलेलं आहे, बघू शकता तुम्ही. या मित्रांनो सर्वांना लावलेला कमेंट करा, सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला. सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इथे देखील पाणी साठलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. हर्षराज ब्लॉगला सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब करा हर्षराज ब्लॉगला.
या मित्रांनो सर्वांनी पटापट लाईव्हला. उद्या मित्रांनो तुम्हाला वेगळं ठिकाण दाखवण्यात येणार आहे उद्या सकाळी. ते ठिकाण पाहण्यासाठी सर्वांनी पटापट लाईव्हला या उद्या सकाळी. या मित्रांनो सर्वांनी लाईव्हला. सबस्क्राईब करा मित्रांनो हर्षराज ब्लॉगला. हे बघा मित्रांनो, या सर्वांनी पटापट लाईव्हला. मित्रांनो बघा, इथे खूप प्रकारची किचकिच झालेली आहे. मित्रांनो, इथे बघा, इथे फणसाचं झाड लावलेलं आहे. 5, 5:57. या मित्रांनो सर्वांनी. मित्रांनो, आता चला उद्या भेटूया आपण सर्वांनी.